आदरणीय सुदर्शन महाराज, आदिनाथ शास्त्री, काशीनाथ शास्त्री आणि इतर मान्यवर. वास्तविक बोडके साहेबांचा हा ओवी ज्ञानेशाची जी स्पर्धा आहे गेल्या 5 वर्षापासून ती जी सुरू आहे, तर त्यांच्या या आयोजनाला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि प्रास्ताविकात त्यांनी सांगितलं की काशीनाथ शास्त्री असं म्हणले की मला दगडावर उभं करा, मी तिथं सांगतो. तर आजकाल अशा धार्मिक नेत्याची आपल्याला गरज आहे जो 50,000चा मंडप आणि 1 लाखाची माईक सिस्टीमच्या ऐवजी दगडावर उभं राहून सगळ्यांचं प्रबोधन करेल. त्याच्यामुळं मला यांचा जो भाव आहे, जी भावना आहे ती फार आवडली आहे. आता माझा जो जन्म आहे ते जनी जनार्दन या महाराजांच्या वंशात झाला, तो अपघाताने झाला. त्याच्यामध्ये त्यांनी जी 425 वर्षापासून सुरू केलेली जी परंपरा आहे त्याच्यामध्ये माझं कोणतंही योगदान नाही आहे. त्याच्यामध्ये आपण संतांची एक ओवी आहे ना की वेदांचा अर्थ आमासी ठावा इतरांनी भावा भार माथा, तर तसा भाग आहे. ते करते करविते ती महान शक्तीच आहे. आम्ही फक्त काय करतो की कार्तिक शुद्ध नवमीपासून ते 7-8 दिवस त्यांचा जो काही सप्ताह असतो त्याच्यामध्ये इकडं तिकडं करतो, करणारे करविते तेच आहेत. दुसरी गोष्ट अजून एक आमच्या कुळामध्ये चांगली झाली की आम्हाला आमच्या घरी जी शके 1212 म्हणजे इसवी सन 1990, शके आणि इसवी सनामध्ये 78 वर्षांचा साधारण फरक आहे. तर या शके 1212ला जी ज्ञानेश्वरांनी ज्ञानदेवी लिहिली, सच्चिदानंद बाबांच्या हातून लिहिली, तर ती ज्ञानेश्वरीची सर्वात प्राचीन प्रत आमच्या कुटुंबामध्ये सापडली. तर ती एक नाही तर 2 सापडल्या होत्या. आणि त्यानंतर 1909ला विका राजवाडेंनी त्या बीड इथून नेल्या आणि विका राजवाडेंनी ती प्रत नेताना त्याची जी हस्तलिखित प्रत आहे ती कुठंच कुणालाही कळू दिली नाही, परंतु त्यांनी त्याची प्रिंटेड प्रत जी आहे ती 1911ला छापली आणि सगळीकडे असा म्हणजे हलकल्लोळ केला की ही जी सर्वात जुनी प्रत आहे. मग त्याच्यावर त्यावेळेसचे मामा जोग किंवा दांडेकर महाराज यांची विवेचने आली आणि सर्वात जुनी प्रत आहे म्हणून त्याला मान्यता दिली. परंतु सच्चिदानंद बाबांची जी प्रत एकनाथ महाराजांना मिळाली त्या परंपरेला एकनाथ महाराजांनी पारायणाकरता वगैरे अधिकृतपणे स्वीकारली. आणि आपण जे पारायण करतो ज्ञानेश्वरीचे, तर ते जे आहे ते एकनाथ महाराजांनी संपादन केलेल्या ज्ञानेश्वरीच्या पारायणाचे. बोडके साहेबांचं याच्यासाठी सुद्धा कौतुक वाटतं की बोडके साहेबांनी माझ्यासारख्या रेड्याला दोनदा ज्ञानेश्वरी वाचायची संधी दिली. मागच्या वर्षी मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्ञानेश्वरीची जी मूळ प्रत आहे ती कशी मिळाली याच्याबद्दल सांगा. आणि यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्ञानेश्वरीतलं जे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे किंवा ज्या ओव्या आहेत त्याच्याबद्दल बोला म्हणून. आता तसं बघितलं तर विज्ञान या शब्दाचा अर्थ असा होतो की विशेष असं ज्ञान. मग ज्ञानेश्वरीमध्ये काय नाही आहे, ज्ञानेश्वरी ही सगळीच विज्ञानमय आहे. कुणाला जो योगशास्त्राचा अभ्यासक आहे त्याला अध्याय चौथा आहे किंवा 6वा आहे, याच्यामध्ये कुंडली जागृतीबद्दलचं विवेचन केलंय, अनाहत चक्राबद्दल आहे, मूलाधाराबद्दल आहे, किंवा आपण स्वस्तिकासनात बसल्यानंतर शिवणीवर टाच लावून जर त्याचा भार लावला तर आपलं ध्यान लागू शकतं. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत.
आता भगवद्गीतेमध्ये अध्याय 7 जो आहे तो मुळात विज्ञान योग आहे. त्याच्यामुळे ज्ञानेश्वरांनी विज्ञानावर लिहिलं नाही तरच नवल आहे. आता आपण जे म्हणतो ना की सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वीमंडळ त्याच्याबद्दल हे करते, बाकीचे ग्रह त्याच्याभोवती फिरते वगैरे, ते अध्याय चौथ्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये उपजेय निपजेय वगैरे अशा ओव्या आहेत. आणि यातला जो वैज्ञानिक दृष्टिकोनाचा जो आग्रह आहे, तर वैज्ञानिक दृष्टिकोन हा प्रत्येकासाठी वेगळा आहे. मी कायद्याच्या क्षेत्रात काम करतो, माझ्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन वेगळा आहे. हे जे शास्त्री लोक आहेत ज्यांनी न्यायशास्त्र शिकलेलं आहे त्यांच्यासाठी पदार्थ विज्ञान हा विषय आहे, काही जणांसाठी रसायनशास्त्र हा विषय आहे, काही जणांसाठी बीज म्हणजे बायोलॉजी जो आहे तो विषय आहे, आणि जीवरसायन हा नव्यानं उत्पन्न होणारा विषय आहे. आता यापूर्वी आपण टेलिफोनवर बोलायचो, त्यावेळेस ही जी मॅग्नेटिक तार जायची त्याच्यातून आपला संवाद एका ठिकाणाहून दुसरीकडे जायचा. त्यानंतर मोबाईल आले, या मोबाईलला वायरच नाहीये तरी पण आपला संवाद पुढे चाललाय. आता काही असे संशोधन सुरू झालेत की आता आपल्याला मोबाईल लावायची गरज नाही, आपण डायरेक्ट सिम कार्ड आपल्या बोटात ठेवायचं आणि आपण बोलायचं, डायरेक्ट सॅटेलाइटहून आपल्याला ज्याला बोलायचं आहे तर या व्यक्तीशी बोलणं जाणार आहे. आता बरेच साधू किंवा संत आपण कुंभमेळ्याच्या निमित्तानं आता यावर्षी बघूयात, तर हे कुणाला समाधीस्थळी किंवा ज्ञान ते ज्यावेळेस ध्यान करतात त्या ध्यानामध्ये ते एकमेकाशी संवाद साधतात. मग हा संवाद साधताना त्यांच्याकडे कुठे मोबाईल फोन आहे किंवा त्यांच्याकडे असं कोणतंही डिव्हाइस नाही आहे की ज्याच्यातनं त्यांचं संभाषण होईल म्हणून. मग ह्या जो काही वैज्ञानाचा आपला पाया आहे, आपलं जे अध्यात्म आहे सनातन हिंदू धर्माचं, त्याचा मूळ गाभाच विज्ञान आहे. आणि आपलं विज्ञान म्हणजे काय की आपल्याकडे जे काही शास्त्र झाले की अनेक शास्त्रांमध्ये वेगवेगळे दिलेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला एक जन्म पुरला नाही तर दुसरा जन्म मिळाल्यानंतर देव अशी योजना करतो की आपलं पूर्वजन्मीचं जे काही जो मार्ग आहे, ज्ञानाचा आहे, ध्यानाचा आहे किंवा भक्तीचा आहे, तोच देव आपल्याकडून घडून येतो. म्हणून भगवद्गीतेसुद्धा म्हणतो की स्थानभ्रष्ट आहे किंवा जीवभ्रष्ट आहे त्याला परत त्या वळणावर आणलं जातं. ज्यांचे या परीक्षेमध्ये क्रमांक आले तर त्यांचं तर अभिनंदन आहेच आहे, परंतु ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं देखील खूप खूप अभिनंदन. बोडखे साहेबांनी या रेड्याला परत एकदा ज्ञानेश्वरी वाचायला लावली, त्याच्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन. आणि मी इथं माझं भाषण संपवतो.